नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या गुरुवारी 11 जानेवारी 2024 रोजी ही अमावस्या आलेली आहे आणि ही अमावस्या मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आहे. उद्या ज्यांनी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे उद्यापन केले नसेल त्यांनी उद्या उद्यापन हे करायचे आहे. याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यातली ही अमावस्या आहे आणि सर्वात मोठी अमावस्या असल्यामुळे आपल्याला या दिवशी काही सेवा, काही उपाय हे करायचे असतात. त्यामध्ये आपल्याला उद्या हे 3 दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता हे 3 दिवे का प्रज्वलित करायचे, तर बघा, आपल्या घरामध्ये जर का पितृदोष असेल, पितृदोषाचा त्रास होत असेल, वास्तुदोष असेल किंवा मग बघा काही वेळेला काय होतं, आपण बाहेर असताना, घराच्या बाहेर असताना आपल्याला चांगलं वाटतं बघा, आपल्याला आनंद वाटतो आणि आपण घरात आल्यानंतर बघा आपल्याला कधी कधी घरात आल्यानंतर चिडचिड आपली होत असेल किंवा आपल्याला घरात आल्यानंतर नको नकोसं वाटत असेल, म्हणजे बघा आपल्या घराला जर का वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, त्याचबरोबर पितरांचा दोष असेल, तर या गोष्टीसाठी उद्याच्या अमावस्येला आपल्याला हे 3 दिवे प्रज्वलित करायचे आहे. अमावस्या तिथी ही 10 तारखेला संध्याकाळी लागत आहे आणि 11 तारखेला ही अमावस्या तिथी दुपारी 5:27 संपत आहे. तर हा उपाय तुम्ही आज 10 तारखेला संध्याकाळी अमावस्या लागल्यानंतर देखील करू शकतात किंवा तुम्ही हा उपाय उद्या देखील करू शकतात. या उपायासाठी तुम्हाला कणकेचे 3 दिवे बनवायचे आहे. बघा, कणिक मळत असताना तुम्हाला मिठाचा वापर करायचा नाही, मीठ न टाकता तुम्हाला कणिक मळायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडीशी चिमूटभर हळद टाकू शकतात. या कणकेचे 3 दिवे तुम्हाला करायचे आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल वापरायचं आहे. बघा, आता हे तेल नसेल तर तुम्ही तुमच्या घरातलं तेल वापरू शकतात, परंतु आपल्याला ह्या उपायासाठी तुपाचा वापर अजिबात करायचा नाहीये. तर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तेलच वापरायचं आहे. तुम्हाला या पद्धतीचे 3 दिवे बनवायचे आहे. यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. आता यातला सर्वात पहिला दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. दरवाजाच्या बाहेर तुम्ही कुठल्याही बाजूला हा दिवा ठेवला तरी चालणार आहे. त्यानंतर यातला दुसरा दिवा आपल्याला आपला जिथं गॅस आहे त्या ओट्यावर ठेवायचा आहे. जिथे आपण स्वयंपाक करतो त्या ठिकाणी तुम्ही कुठेही एका बाजूला हा दिवा ठेवला तरी चालणार आहे. त्यानंतर तिथे आपल्याला बघा अग्निदेवाला नमस्कार करायचा आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून आपल्या घरात सदैव धनधान्य हे भरभरून असू दे. जेही अन्न आपण घरात शिजवतो ते अन्नपदार्थ खाल्ल्यानंतर घरातील सर्वांची प्रकृती ही किंवा शारीरिक प्रकृती ही चांगली असू दे अशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे. आता यानंतर यातला तिसरा दिवा हा आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला हा दिवा तुम्ही ठेवू शकतात घरामध्ये कुठेही तुम्ही हा दिवा ठेवू शकतात. रूमच्या दक्षिण दिशेला किंवा तुमच्या हॉलच्या दक्षिण दिशेला हा दिवा तुम्ही ठेवू शकतात किंवा मग तुमच्या घरात जी ईशान्य दिशा आहे, बघा पूर्व आणि उत्तर या दिशेच्या मधली दिशा जी ईशान्य दिशा असते, या ईशान्य दिशेला देखील तुम्ही हा दिवा लावू शकतात. दक्षिण दिशेला माता लक्ष्मीसाठी हा दिवा आपण प्रज्वलित करू शकतो. तर अशा पद्धतीने हे 3 दिवे आपल्याला उद्याच्या अमावस्येला बनवायचे आहे आणि या 3 ठिकाणी हे 3 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपण खास करून माता लक्ष्मीची पूजा, व्रत, सेवा ही करत असतो, कारण माता लक्ष्मीने आपल्या घरात सदैव अखंड वास करावा, आपल्या घरातील अलक्ष्मी ही निघून जावी यासाठी आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची खास करून ही सेवा करत असतो, उपाय करत असतो. घरात माता लक्ष्मीचं आगमन व्हावं किंवा माता लक्ष्मीने घरात यावं यासाठी आपण घराच्या उंबरठ्यावर अमावस्येच्या दिवशी हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे अमावस्येला आपण आणखीन कोणते कोणते उपाय करायचे आहे याविषयी आपले व्हिडिओ चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने हे 3 दिवे आपण अमावस्येच्या दिवशी तुम्ही 10 तारखेला संध्याकाळी अमावस्या लागल्यानंतर हा उपाय करू शकतात किंवा मग तुम्ही 11 तारखेला हा उपाय करू शकतात. हे 3 दिवे आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये लावायचे आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकतात. यामुळे तुमचे पितृदोष कमी होणार आहे, यामुळे तुमच्या घरातली दरिद्री, गरिबी ही निघून जाणार आहे, माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला देखील करू शकतात. त्याचबरोबर ही माहिती इतरांना देखील तुम्ही शेअर करू शकतात. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.